दिवसभर कबाड कष्ट करते कुंदन, भागत नाही तर डोक्यावर गवताचा भारा आणते. भारा टाकला झोपड्या पुढं की मग मुलांना सांगते, तायडे गोविंद्या हातपाय धुवा बेटा. हे संस्कारासाठी सांगतो मी. धुतले आहे, धुतले. एक जण अगरबत्ती लावा, एक जण दिवा घ्या, घेतलाय, चला देवळात. उपवासी आहे माय, पण संस्कार पहा, लेकरांना देवळात नेते. तायडे दिवा लाव बेटा, लावला आहे. गोंद्या अगरबत्ती लाव, लावली आहे. हात जोडा, जोडले आहे. डोळे बंद करा, केले आहे. मना देव बापाला, आमा अनाथाला जन्मभर सुखाचं ठेव म्हणा. ही जशी माय आहे ना तशी ज्ञानेश्वर महाराज आमची माय आहे. सर्व लेकरांना सांगते साडे अकरा महिने संसार करा, पण पंधरा दिवस या आळंदीला. मग आमची माय काही लेकरं माग काही लेकरं पुढं सांभाळत पंधरा दिवस पंढरपूरला नेते. तिथं गेल्यावर सांगते, लेकर हो, हा विटेवर उभा आहे ना, आपला देव आहे विठोबा, हात जोडा, म्हणा त्याला जन्मभर सुखाचं ठेव म्हणून. म्हणून माय विठ्ठल. बाबा आळंदीमध्ये मोठे मोठे पाटील लोक दुष्काळी रोडवर कामाला यायचे आणि आळंदीचे विद्यार्थी त्यांच्या गावात भिक्षेला जायचे. बरं का, हे हे दोनच मिनिटात सांगतो. पण दाराला कुलप, सकाळीपासून रोडवर कामाला आलेले, वापस जायचे मुलं आळंदीचे. तेव्हा ते एकमेकाला म्हणायचे, अरे, कारण आळंदीच्या विद्यार्थ्याला परिसरातले लोक माऊली समजतात. माऊली उपवाशी चालली रे आज, चला भाकरी सोडा. आणि मग एक एक भाकरी त्या आळंदीच्या बुवाच्या झोळीत टाकायचे रोडवर. तेव्हा त्यांची जी लेकरं असायची ते म्हणायचे, आई बाबा आम्हाला दिवसभरसाठी तुम्ही फक्त अर्धी भाकरी देता आणि हे आळंदीचे बुवा आले म्हणजे त्यांना एक भाकरी. हो बेटा, का? अरे तुम्ही जर रडले ना तर अश्रू पुसायला आम्ही आहोत. हे महाराष्ट्रातून लेकरं कुठून कुठून आले, अरे हे जर भाकरीसाठी रडले तर यांचं कोण आहे? या स्वरूपात जी सांभाळ करते तिला म्हणतात अनाथाची माय. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
एक सूत्र राहिलं, मी सांगितलं तुम्हाला, दुनिया जिसे ठुकराते उसे संत अपनाते. बावीस वर्षाची, दिनेश महाराज, बावीस वर्षाची मुलगी एकुलती एक गोरी गोमटी, तिच्या डोक्यात जखम झाली, ज तिथे किडे पडले, दुर्गंधी सुटली, पू वाहू लागला. गडगंज श्रीमंती, वारसदार मुलगी बावीस वर्षाची. आता लोकांना दुर्गंधीमुळे जेवण जाईना. एक दिवस पाच पंचवीस प्रतिष्ठित लोक आले. पाटील बोला बाबा, सहन होत नाही आम्हाला, तुमचा दोष नाही, पण जेवण जात नाही. आम्ही म्हणत नाही तुम्ही गाव सोडा, आम्ही निर्णय घेतला गावकऱ्यांनी, उद्यापासून आम्ही गाव सोडून चाललो. तसं करू नका, तसं करू नका, माझ्या पोटचा गोळा आहे, मी माझ्या मुलीची व्यवस्था करतो, पण गावकरी जाऊ नका. बापानं तिथून तीन किलोमीटरवर शेत आहे, तिथं झोपडं बांधून दिलं त्या मुलीला, उसाचं पाचट टाकून, आणि त्याच्यात ती मुलगी, काळा केसाचं डोकं किड्यानं पांढरं झालेलं, भाकरी आणि तांब्यात पाणी मायबाप बांधावर नेऊन ठेवायचे. दुर्गंधीमुळे मायबाप जात नव्हते, सांगायचे इथं भाकरी आणून ठेवली बेटा, आणि वापस यायचे. चार आठ दिवस गेल्यावर एक वैद्य आला. वैद्यानी सांगितलं, हे बा पाटील, एक उपाय आहे, कोणत्याच औषधात ती ताकद नाही, पण एक औषध जगात आहे, त्याच्यानं ती जखम नीट होईल, किडे मरल, कुत्र्याची लाळ. त्या कुत्र्यानं जर मुलीची जखम चाटली दुरुस्तच. सगळे गावकरी मदतीला धावले. मी काय सांगतो लक्षात घ्या, गावातले पाच पन्नास कुत्रे झोपड्याकडे हाकून लावले, पण बांधापासून कुत्रे वापस आले. थोडं डोकं चालवा. मायबापांनी टाकून दिलं, गावकऱ्यांनी टाकून दिलं, अरे कुत्रं जवळ येत नाही. तीन दिवसांनी एक भगव्या वेशाचा संन्यासी त्या गावात आला. यात्रा करीत हनुमंताच्या मंदिरात उतरला. सायंकाळची वेळ, लोक दर्शनाला, त्या बाबाचंही दर्शन, वाघाच्या कातळावर बसला बाबा, वा ते कमंडलू पुढे, रुद्राक्षाची माळ. पाच पन्नास लोक आले मंदिरात. लोकांनी विचारलं, का रहते बाबा, साधु को घर होता है क्या बेटा? हिमालय की गुहा में तप करता था, दिल चाहा तो इधर चला, तीर्थ यात्रा करने जा रहा हूँ, तो मेरा कोई रिश्तेदार नहीं गांव में, लेकिन हर गांव में हमारा एक रिश्तेदार जो हनुमान जी, एक रात हनुमान जी के दरबार में रुकता हूँ, सुबह चला जाऊंगा. कुछ खाओगे क्या बाबा? रोटी यहाँ लाओगे तो खाऊंगा बेटा. एकानं जेवण आणलं, त्या साधूनं जेवण केलं. अगर आपके पास समय है तो आधा घंटा हम प्रवचन कर सकते क्या? हाँ बाबा. अर्धा तास प्रवचन केलं. सांगितलं, जाओ, साढ़े नौ बज गए, किसान लोग खेत में काम करते हो, हम तो साधू है, जाओ विश्राम करो. असं म्हटल्यावर नमस्कार करून उठले सगळे. पण एवढ्यात वारा आला आणि वाऱ्यानं दुर्गंधी आली. रात्री दहाला साधून विचार, ये बदबू कहाँ से आ रही? आमच्या गावातल्या श्रीमंताची एकुलती एक मुलगी, तिच्या डोक्यात जखम झाली, किडे पडले, पू वाहतोय, त्याची दुर्गंधी आहे. कहा रहती हो? शेतामध्ये झोपडं बांधून दिलं मायबापांनी. हे लक्षात घ्या, हे हिंदीवालं आणि हे मराठी, बस समजून घ्या. उनके रोटी पाणी की क्या व्यवस्था है? ते मायबाप बांधावर नेऊन ठेवतात भाकरी तांब्यात पाणी. उनके पास कोई नहीं.
कुछ उपाय नहीं किया आप लोगों ने? उपाय केला क्या? एक वैद्य आला होता महाराज, हा, त्यांनी सांगितलं कुत्र्याच्या लाळेमध्ये जखम नीट होण्याची ताकद आहे. फिर आप लोगों ने क्या किया? पुरे गावातले कुत्रे हाकून लावले तिकडे. फिर क्या हुआ? बांधापासून कुत्रे वापस आले महाराज. एवढं ऐकलं महाराज, संबंध नसलेला साधू ढसा ढसा रडू लागला. सांगितलं जाओ जाओ. रात्रभर रडला हनुमानजी जवळ तो महात्मा हिमालयातला. तांबड फुटायच्या आधी एकटाच उठला आणि त्या झोपड्या पुढे गेला. इकडे सूर्याचा उदय झाला आणि इकडे भगवा साधू झोपड्या पुढे. आतली मुलगी रडत म्हणाली, कौन है बाबा? दुनिया भगवान भगवान कहते, वो भगवान तो आप नहीं? नहीं बेटा. मग माझे मायबापही माझ्याजवळ येत नाही बाबा, दहा दिवस झाले. आप कौन है? मैं साधु हूं बेटा, दुनिया साधु कहती है. बाहर आओ. मुलीला बाहेर बोलावलं. साधून गुडघे टेकवले, आपली जीभ काढली आणि जिभेनं जखमेचं डोकं चाटायला सुरुवात केली. ती मुलगी रडू रडू विचारते, क्या कर रहे बाबा? साधु का धर्म निभा रहा हूं बेटा. मतलब जिनको दुनिया में कुत्ते भी नहीं स्वीकारते ना बेटा, उसके लिए हम साधु लोग कभी कुत्ते भी बन जाते बेटा. विठ्ठल. म्हणून मी सूत्र सांगितलं, दुनिया जिसे ठुकराती है उसे संत अपनाते हैं. हं? सगळ्यांनी हाकलून द्यावं, त्याला माऊलीनं सांभाळावं. म्हणून अनाथाची माय सनाथाची कोणी होईल.
साधकांचा माय बाप दरुशने हरिता सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा.
सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा.
साधकांचा माय बाप दरुशने हरिता सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा.
साधकाचा माय बाप दर्शने हरताप,
बस माय माय म्हटलं की जिचं लेकराविषयी अंतकरण दुःखी होतं, बरं ते लेकरू सुशिक्षित असू द्या नाही तर अशिक्षित असू द्या, बोलकं असू द्या नाही तर मूकं असू द्या, आंधळे असू द्या पांगळे असू द्या, जीवापरीस बाळ पडिये माते,
जीवा परिस बाळ पडिये माते,
आंधळे पांगळे मुके अनर्गळ,
आंधळे पांगळे मुके अनर्गळ, आंधळे पांगळे मुके अनर्गळ,
जीवापरीस बाळ पडिये माते, जिचे पिढे बा प्राण तेच विकळ माय. ते पाहुणे आले बरं का संतोष, पाहुणे आले. एक तास संपला रे भाऊ, प्रकाश भाऊ. अजून आम्हाला महाराष्ट्रभर वन्स मोर चालू आहे. मी बाता हाणत नाही हा, दिवसाला दोन तीन कार्यक्रम करतो फक्त, चालू आहे. पण अजून मला समाज वैतागला नाही बरं का, आमचं भाग्य आहे. पाहुणे आले, बाप नव्हता घरी, मायचं सांगतो मी, बाळू इकडे रे. ते दहा वर्षाचं लेकरू, काय माय, अरे पाहुणा आला त्याला शिरा करून खाऊ घालते, रवा साखरनं डालडा आण बेटा, रवा साखर डालडा, रवा पिशवी दिली न ते गेलं बाजारात, घोकतच गेलं, रवा साखर डालडा, रवा साखर डालडा, रवा साखर डालडा. बाजारला घोकत घोकत आलं, पण तिथं गारुड्याचा खेळ चालू होता. बाजार विंचू सर्प अपवित्र खाणी, त्यासी देखता मारिती प्राणी, पण त्यास जतन करुणी उदर पोसी ती गारुडी. ओवी ऐकले का कधी तुम्ही? नका ऐकू, पोट भरायचा धंदा आहे. अरे तुम्ही सरपण विंचू तर मारता काठीनं, पण ते पोट भरायचं साधन आहे ना. विंचू सर्प अपवित्र खाणी, त्यासी देखता मारिती प्राणी, पण त्या जतन करुणी उदर पोसी ती गारुडी. ते मुंगूस बांधला होता साखळीने, मग डोळ्यापुढे चित्र ना, मुंगूस साखळीने बांधला, हातात साप आहे, एका हातात डमरू आहे, पाच पन्नास लेकरं भोवताल बरं का, मांडी घाला, गारुड्या, आपला गारुड्याचा खेळ चालू आहे, पाच पन्नास लेकर भोवताल बसलेली आहे, मध्ये मडकटलं कापड, त्याच्यावर बाजरीचं पीठ, दहा वीस रुपयाचे सुटे नाणे, त्याचे दोन तीन शंभरे लेकरं बसलेले, हातात डमरू आणि एका हातात साप, गारोडे. बाजारातली गोष्ट. बच्चे लोक ताली बजाव. जमला आता, आता आपला बाजारही जमला आणि खेळही जमला. हा ना, ताली बजाव.
आणि तिथं गेले कोण? रवा साखर डालडा, दहा वर्षाचं खेळ बघायला. अर्धा तास खेळ बघितला दिनेश महाराज. अर्ध्या तासाने सापाची मुंगसाची लढाई, शेवटचा शेवटचा खेळ. सोडला मुंगूस सापावर, पळाला साप याच्या दोन पायाच्या मधातून, डालड्यावाल्याच्या खाली पडलं. पाच पंचवीस पोरांनी तुडवलं. याच्या लक्षातच येईना मम्मीनं कशासाठी पाठवलं, मम्मीनं कशासाठी पाठवलं. मला तीन वस्तू सांगितल्या होत्या बाजारातून आणायला, म्हणून त्यानं गोट्या, पतंग, चॉकलेट. नऊला गेलं ते बाराला घेऊन आलं. अरे कार्ट्या, तीन तास झाले तो पाहुणा मेला आणि उपवाशी जांभळी देतं बैठकीत, ऐकू येतं घरात. आण त्याला शिरा करून खाऊ घालते, रवा साखर डालडा. ते नाही आणलाय. मग चॉकलेट, गोट्या, पतंग. आणि मग माय रागावली, गाढवा तुला रवा साखर डालडा आणायला बाजारला पाठवला आणि चॉकलेट गोट्यान पतंग घेऊन आला, ज्याच्याकरता पाठवला ते का नाही आणलं? तसं ज्ञानोबाराय माय आहे, ती म्हणती तुम्ही संसार रूपी बाजारला आला ना, मग ज्याच्यासाठी आला ते करा.
हे साते आलिया मुळगा सारंगर, हे साते आलिया मुळगा सारंगर, हे साते आलिया मुळगा सारंगर,
शाबा शाबा हा
ये
हे साते आलिया मुळगा सारंगर, हे साते आलिया मुळगा सारंगर, हे साते आलिया मुळगा सारंगर,
ये ये
हे साते आलिया मुळगा सारंगर, हे साते आलिया मुळगा सारंगर, हे साते आलिया मुळगा सारंगर, हे साते आलिया मुळगा सारंगर.
हा.
ये
नाही तर संसार जाईल, नाही तरी संसार जाईल लया.
नाही तरी संसार जाईल लया, नाही तरी संसार जाईल लया.
नाही तरी संसार जाईल लया, नाही तरी संसार जाईल लया.
नाही तरी संसार जाईल लया, नाही तरी संसार जाईल लया.
कौनाचे माय बाप, कौनाचे गणगोत, कौनाचे माय बाप, कौनाचे गणगोत, कौनाचे माय बाप, कौनाचे गणगोत, कौनाचे माय बाप, कौनाचे गणगोत.
अरे रवा साखर डालडा आणायला पाठवला, चॉकलेट गोट्यान पतंग घेऊन आला. ही जशी माय तशी ज्ञानेश्वर महाराज आमची माय म्हणते तुम्ही बाजारला आला. इथे शब्द काय, ये साते आलिया. इथून सुरुवात आहे. साते शब्दाचा अर्थ इथे बाजार घ्यायचा, संख्यात्मक नाही. हां, सात संख्यात्मकही आहे पण तो अभंगानुरूप विचार करायचा आहे. संख्यात्मक विचार माऊलीचा अभंग आहे ना, सात पाच तीन, तिथे संख्या घ्यायची. इथे साते म्हणजे बाजार घ्यायचा. हां, ते बाजार. स एक मजा सांगतो. मजा म्हटलं की ते वाढतंय कीर्तन. तुम्ही म्हणाल बरं आहे चांगलं.